शेतकऱ्यांसोबत रात्रंदिवस शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वत्र पोळा हा सण साजरा केला जातो. परंतु आजच्या आधुनिक युगामध्ये शेतकऱ्यांकडील बैलजोड्यांची संख्या कमी झाली आहे. शेतीची कामगिरी आता ट्रॅक्टरचा उपयोग केला जातो, किंबहुना त्या माध्यमातून शेतीची कामे केली जातात. त्यामुळे पोळ्यासारखे सणोत्सव हे पुढेही कायम राहावे या दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे शेतकरी बांधवांच्या वतीने एक आगळावेगळा पोळा साजरा करत एक अभिनव मिरवणूक मेहकर शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आली. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये जवळपास 150 ते 200 ट्रॅक्टर सहभागी झाले होते. जे वर्षभर आपल्या बळीराजाकरता शेतात सर्जा राजाच्या बरोबरीने आजच्या आधुनिक युगात योगदान देत असतात, असे ट्रॅक्टर देखील आज आपल्याला शहरातील रस्त्यावर दिसून आले. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव यांच्यासह शेकडो शेतकरी आपले ट्रॅक्टर घेऊन या ट्रॅक्टर पोळ्याच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
हा पोळा सण संपूर्ण शेतकरी, जे आपले शेतीमध्ये काम करणारे, राबराब राबणारे आणि अहोरात्र शेतकऱ्यासोबत असणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आभार व्यक्त करणं, त्यांना पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घालणं, अशा प्रकारचा हा पोळा सण पूर्वापार पद्धतीनं चालू आलेला आहे. परंतु आजच्या या आधुनिक काळामध्ये बैल कमी होऊन ट्रॅक्टर आणि आधुनिक शेती सुरू झालेली आहे. तरी पण आपला हा पोळा सण बंद पडू नये किंवा आपला हा हिंदूचा एक सण सातत्यानं सुरू राहावा. ट्रॅक्टरसुद्धा बैलासारखेच शेतीमध्ये काम करतात, शेतीची कामं करतात. पेरणी असेल, वखरणी, नांगरणी सर्व ट्रॅक्टरच्या माध्यमातून आज होते. आणि म्हणून आज ज्यांच्याकडे बैल नाहीत पण ट्रॅक्टर आहे, असे लोक आज हा ट्रॅक्टर पोळ्यामध्ये सहभागी होतात. आज जवळपास 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली ट्रॅक्टर आजच्या या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये आणलेले आहेत. त्यांना सुद्धा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बैल आहेत ते दुपारी 4 वाजेच्या नंतर मोठ्या उत्साहात आपल्या बैलांची पूजापाती आणि सजवून गावामध्ये मिरवणूक काढून देवदर्शन करून त्यांना घरी घेऊन जाऊन त्यांना नैवेद्य दिला जातो. असे हे दोन पोळे आपण मेहकरमध्ये साजरे करतो, एक बैल पोळा आणि दुसरा ट्रॅक्टर पोळा.